भारतीय जनतेच्या स्वप्नांना पंख देणारा एक अनोखा आव्हानात्मक प्रकल्प भारत सरकार घेऊन येत आहे. हा प्रकल्प देशभरामध्ये आत्ता तयार होत असलेला highways, expressways, metro route, railway station, port या सर्व प्रकल्पांपेक्षा कितीतरी पटीने मोठा असणार आहे. हा प्रकल्प दुसरा तिसरा काहीही नसून एक विशाल विमानतळाच्या बांधकामाचा प्रकल्प आहे. हे विमानतळ भारतातीलच नव्हे तर आशिया खंडातील पहिल्या क्रमांकाचं सर्वात मोठं आणि जगातील तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं विमानतळ म्हणून नावारूपाला येणार आहे. या विमानतळाचं नाव असेल जेवर एयरपोर्ट. हे एअरपोर्ट व्यापार, पर्यटन, सुविधा, अर्थव्यवस्था या सर्व क्षेत्रांमध्ये भारताची मान उंचावणार आहे. तर नेमकं कसं असेल जेवर एअरपोर्ट, क्षेत्रफळाच्या दृष्टीने किती मोठं असेल, या एअरपोर्टवर पर्यटकांना कोणकोणत्या सुविधा मिळतील आणि या एअरपोर्टमुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भारताचा काय फायदा होईल, हे सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर भारताच्या उत्तरेला उत्तर प्रदेश राज्यामध्ये ग्रेटर noida international airport पासून पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर जेवर इंटरनॅशनल एअरपोर्ट बांधण्यात येत आहे. जेवर हे उत्तर प्रदेशातील एक छोटं ठिकाण असून गौतम बुद्ध नगर या लँडमार्कपासून जवळ आहे. हे एअरपोर्ट बांधण्यामागे वैश्विक पातळीवर भारताचा नावलौकिक वाढवणे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर इतर देशांची कनेक्टिव्हिटी मजबूत करणे हे दोन प्रमुख उद्देश आहेत. या प्रकल्पाचा प्रत्येक भाग हा अत्यंत विचारपूर्वक आणि आंतरराष्ट्रीय राजकारणाला डोळ्यासमोर ठेवून बांधण्यात येणार आहे. या एअरपोर्टमुळे लोकांच्या गरजा भागवण्याचे काम तर होणारच आहे, पण त्यासोबतच भविष्यात उद्भवणाऱ्या मागण्यांचा देखील यामध्ये पूर्णपणे विचार केला जाणार आहे. जगाच्या नकाशात हे एअरपोर्ट आशिया खंडाच्या केंद्रभागी बांधले जाणार आहे, ज्यामुळे आशिया खंडातील भारत देशाचे महत्त्व वाढायला मदत होईल. शिवाय संपूर्ण खंडासाठी भारत हे आंतरराष्ट्रीय दळणवळणाचे आणि व्यापाराचे मुख्य केंद्र बनेल. या एअरपोर्टमध्ये पर्यटकांसाठी अत्याधुनिक सुखसुविधांचा वापर केला जाईल. सोबतच व्यापाराच्या दृष्टीने काही महत्त्वाचे इन्फ्रास्ट्रक्चर उभे केले जातील. हे एअरपोर्ट दिल्लीच्या इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टवरचा भार कमी करण्यास उपयोगाचे ठरेल. या एअरपोर्टवर संपूर्णपणे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर केला जाईल. उदाहरणार्थ self check in kiosk, automatic baggage handling system, traveller guiding robot इत्यादी. हे एअरपोर्ट भारताच्या अत्याधुनिक इंजिनिअरिंग मार्वेलचा एक परिपूर्ण नमुना म्हणून जगासमोर येईल. हे एअरपोर्ट बांधण्याचे काम सुरू व्हायला अजून थोडा अवकाश असल्यामुळे हे काम कधीपर्यंत पूर्ण होईल हे सांगणं सध्या अवघड आहे. या एअरपोर्टचा पहिला टप्पा तेराशे चौतीस हेक्टर किलोमीटर एवढ्या भागात विस्तारलेला असून या टप्प्याचे काम लवकरच सुरू होईल असं सांगितलं जात आहे. या एअरपोर्टमध्ये एकावेळी लाखो प्रवाशांना सांभाळण्याची क्षमता असेल आणि त्यासोबतच जगातल्या मोठ्यात मोठ्या विमानाला लँड करता येण्यासारखे रनवेज सुद्धा इथे बांधण्यात येतील. हे एअरपोर्ट प्रवासी विमानासोबत कार्गो विमानांसाठी सुद्धा एक महत्त्वपूर्ण केंद्र बनेल, ज्यामुळे पर्यटनाबरोबरच व्यापारासाठी सुद्धा याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जाईल. हे एअरपोर्ट यात्रेकरूंना प्रवासाच्या उत्तम सुविधा तर देईलच, पण त्यासोबतच यात्रेकरूंना राहण्याची, काम करण्याच्या जागेची आणि मनोरंजनाची विलक्षण सुविधा सुद्धा देण्यात येणार आहे. या एअरपोर्टमुळे भारतातील जेवर हे ठिकाण आंतरराष्ट्रीय नकाशावर उठून दिसेल.
यासोबतच या ठिकाणाचा सामाजिक आणि औद्योगिक विकास होईल. या एअरपोर्टवर शॉपिंग आणि डायनिंगसाठी एक प्रकारचे हब उभे केले जाणार आहे, ज्यामध्ये देशातील स्मॉल स्केल व्यापाऱ्यांपासून लार्ज स्केल व्यापाऱ्यांपर्यंतच्या सर्व भारतीय वस्तू आणि भारतीय खाद्यपदार्थ यांची विक्री करण्यात येणार आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. या संधीमध्ये मजूर वर्गापासून हॉटेल स्टाफ, मॉल स्टाफ, दुकानदार, airport staff, engineers, I T professional, aviation professional, welders, plumbers अशा सर्व क्षेत्रातल्या नोकरदार वर्गासाठी नोकरीच्या हजारो संधी उपलब्ध होतील. शिवाय या क्षेत्रातील व्यापाऱ्यांसाठी सुद्धा हे एअरपोर्ट व्यवसायाच्या नवीन संधी घेऊन येणार आहे. सध्याच्या शासकीय अंदाजानुसार या एअरपोर्ट प्रकल्पाच्या निमित्ताने नोकरीच्या जवळपास दोन लाख संधी निर्माण होणार आहेत. मित्रांनो, जेव्हा देश पातळीवर एखादा मोठा प्रकल्प जेव्हा एखाद्या लहानशा गावात बांधला जातो तेव्हा ते एका गावासोबतच संपूर्ण देशाचा आणि युवा पिढीचा कायापालट होतो. याच गोष्टीचं भविष्यामध्ये एक उत्तम उदाहरण म्हणून जेवर एअरपोर्ट जागतिक स्तरावर प्रेरणा देत राहील.